हाय नमस्कार भाऊ बहिणींनो. मग भाऊ बहिणींनो, काय आह, काम काय नव्हतं बरं का आज. म्हणजे यांचं काम नाही आज, मिस्त्रीचं काम नाही भाऊ बहिणींनो आज. फक्त आता हे असलं काम मुक्त घेतलं ते या भाऊ बहिणींचे असतो का नाही, पेरूची बॅग असते का नाही ते शाटलेली, त्याचं काट्या बेडवर पूर्ण ना पडत बा भावा बहिणींनो. काट्या ह्याच्यावर पडते बेडवर, बेड बेड तर जो झोपायचं बेड ना बरं का, ते रोप म्हणजे झाडं असतात ना ते बेडवर, ह्याच्यावर ते काट्या पडते ते ते हम्म, ते बघायला काढायचं या भावा बहिणींनो. मग आता काय लोक आता ते म्हटलं ते जाऊ आपण थोड्या वेळानं जाऊ म्हटलं ते बघू आता जायचं म्हटलं थोड्या वेळानं काम. भाऊ बहिणी तर उक्ता घेतलं म्हटलं ते काम करावंच लागेल. भाऊ बहीण आयला काय किती काय केलं तरी आता आयला चाला या नाही. आता वाटतं ते पडले वाटतं भाव भाऊ बहिणीनं घुसरून. आणि समजा झोपलेले असतेले. मग आता हिला म्हणजे लघवी बिगवीला आयला आलं असेल आणि आयला का चालाय येत नाही लय लय करून तसं चालाय तर लागले का नाही भाऊ बनून त्याचा पाय काम देत नाही. बघ आता काय होतंय ते भाऊ बहिणींना. भाऊ बहिणीला कोण म्हणलं पण नाही वाढ तो तिकडे घेऊन जा, हे कर ते कर. भाऊ बहिणीचं रागावायचा का आली आईला उरकाय लावलं आणि गेलं घेऊन तिकडे घेऊन गेली आईला. आता भाऊ बहिणींनो ते पोर जाते शाळेत, ह्याचं अंग हे दुखत असतं सतत. आता हे पाहिजे आईवर लक्ष लक्ष द्यायची होत तेव्हा आईवर. बाबा तर असं तिथे असलं कसं आहे येतं येतं आहे ते पण बरं का, पण आता काय समजा आपापले लागाना जा जा जातं ते शाळेत कामाला जातं ते भाऊ बहिणींना. आता आई तरी एकट्या ह्याला आवरायची का बाबांनी तर आम्ही संध्या आहेत म्हणजे अं, त्याला काय लघवी लागले झालं ते झालं, त्याला द दराय न्यायला त्याला लघवीला बसवायला भाऊ बहिणींनो. आता काय चाला येत नाही म्हणल्यावर भाऊ बहिणींनो मग आता तिला म्हणजे मदत त्याला लागते, करायला लागते भावा बहिणींनो. आधी तर चालायचं थोडं थोडं, आता आता का सकटाला येत नाही चालाय भावा बहिणींनो. लय अवघड झालं या. आणि काय सांगाय सांगा गेलं कोणाला लय ते राग लगेच भावा बहिणींनो. सांगत सांगायचं पण नाही कोणाला, का काय नाही करायचं कोणाला. भावानं आपलं आपलं ठेवायचं पोटात आपले. सांगायचं ना किती काय झालं ना भाऊ भाऊ बहिणींनो, का सगळं सांगायचं सांगायचं ना बघा कोणाला. तर एवढा तर तिला चालाय नाही होय नाही तरी बाई एकटी उठते या चालते करते, पण तिला काय त्याचा पाय साथीला द्यायला भाऊ बहिणीनुसार. चालत तर लागलं चालत तर ते लागले का नाही भाऊ बहिणींनो, परत परत पा कुठे ब्या पाडते ती. भाऊ बहिणींनो काय जास्त कमी का झालं की अजून ते उद्योग वाढ वाढला. माझा मग तसं ना म्हणा मा माझा भाऊ बहिणींनो की जे समज ते त्याचं समजत आहे ते. आता ते शाळेत जाते त्या पोरी पो पोरी तिथं जातात काम दाजी. मग आता एकटं तरी आया आबरा नकोय. भारतात ना भाऊ भाऊ बनून माझ्या लय वेळा पडली तिथं, उठताना बसताना दगड जाताना हे करताना का आता बोलायचं बा भाऊ बनून बोलायला गेले गेले येतं तर त्यांना राग. भाऊ बनून कसं कडणार बोलायचं त्यांना, कसं कडणार बघा त्यांना बोलत. आज चाललं तसं चालू द्या भावा बहिणींनो. बघू आता काय काय होतंय बघू आता भावा बहिणींनो. तर ते म्हणते वाटतं तिला तिला तिकडं न्या, बघू आता काय होतंय ते.